नमस्कार, मी Venkatesh Narsinge, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. Karnataka सरकारने Lingayat हा स्वतंत्र धर्म आहे आणि त्याला तशी मान्यता द्यावी असा प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवलेला आहे आणि यामुळे देशभरात एक चर्चेचा विषय बनलेला आहे. महाराष्ट्रभरामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये बऱ्याचशा न्यूज पोस्ट आपण पाहिलेल्या आहेत. वेगवेगळे लोक या ठिकाणी आपापलं मत नोंदवत आहेत, वेगवेगळं मत नोंदवत आहेत, परंतु या सगळ्यामध्ये महाराष्ट्रातील Lingayat samaj किंवा Lingayat चळवळीतील जे कोणी नागरिक आहेत ते या संदर्भामध्ये काय विचार करतात, त्यांचा काय नेमका विचार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मी आता थांबलो Latur शहरातील या मध्यवर्ती ठिकाणी महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या समोर. या ठिकाणी काही मंडळी आलेले आणि पाऊस सुरू आहे मोठा, परंतु या दरम्यान सुद्धा त्यांनी आपलं मत इथं मीडियाच्या समोर व्यक्त करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल एकंदरीत जो निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी Karnataka सरकारने, त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
Karnataka जनतेने आता सध्या जे कॅम्पेन सुरू केलेलं आहे ते Lingayat स्वतंत्र धर्माची नोंद करून घेण्यासाठी जनजागृती कॅम्पेन सुरू केलं आहे. त्याबद्दल अगोदर मी सर्व Karnataka तील Lingayat बांधव आणि मठाधीशांचं स्वागत करतो. त्याचबरोबर केंद्र Karnataka मध्ये Lingayat स्वतंत्र धर्मासाठी अनुकूल असलेलं सिद्धरामय्या सरकार आहे, त्यांचं पण स्वागत करतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील आर एस एसचे भाजपचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी एक चुकीचं आणि दुर्दैवी वक्तव्य केलं आहे, त्याचा निषेध व्यक्त करतो. यासाठी आम्ही आज इथं जमलेलो आहोत. तर लिंगायतांचं हैदराबाद गॅजेटमध्ये स्वतंत्र धर्माचा उल्लेख असल्याचं निदर्शनात येत आहे. आज महाराष्ट्रातील मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटचा लाभ मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र सरकार अनुकूल आहे. तीच भूमिका भारत सरकारने, महाराष्ट्र सरकारने लिंगायताबद्दल घ्यावी हे आमचं म्हणणं आहे.
बरं, ठीक आहे.
शरणू शरण.
म्हणजे त्यांनी इथं आपलं मत नोंदवलेलं आहे की जी भूमिका Karnataka च्या जनतेने घेतलेली आहे किंवा सरकारने घेतलेली आहे तर तीच भूमिका सुद्धा इथं महाराष्ट्रामध्ये आमची आहे आणि त्याला आमचा सपोर्ट आहे, सहकार्य आहे असं त्यांनी इथं सांगितलं. आपल्यासोबत विधितज्ञ ॲडव्होकेट सचिन तांबोळकर सर आहेत, जे Lingayat समाजाच्या चळवळीचा एक मोठा भाग आहे. त्यांनी या ठिकाणी चळवळीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. सर, काय सांगाल एकंदरीत हा निर्णय आहे आणि हा निर्णय महाराष्ट्रातील लिंगायतांना म्हणजे योग्य वाटतो का किंवा त्यांचा याच्यावर काय विचार आहे?
Karnataka शासनाने Karnataka मधील विरक्त मठांचे धर्मगुरू भालकी आप्पा आणि इतर सर्वांनी जो काही निर्णय घेतलेला आहे आणि जो आज त्या ठिकाणी उठाव चालू आहे तो अतिशय स्वागतार्ह आहे. हा केवळ समाजासाठी पोषकच निर्णय नाही तर हा अतिशय संवैधानिक पद्धतीने योग्य असणारा निर्णय आहे.
ओके.
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा नांदेड, धाराशिव, Latur या ठिकाणी सहा ते सात लाख लोकांचे मोर्चे सन्माननीय परमपूज्य अहमदपूरकर आप्पाजी शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या नेतृत्वाखाली निघाले होते आणि त्यावेळेसुद्धा आमची हीच मागणी होती की Lingayat धर्माला स्वतंत्र धर्म मान्यता द्यावी व अल्पसंख्याकाचा दर्जा द्यावा.
मुळामध्ये ज्यावेळेस <clears throat> अशी मागणी होत असतानाच त्या ठिकाणी आम्ही काही नवीन मागत नाही आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत एकाच नाही तर दोन, म्हणजे अगदी हैदराबाद सरकार असतानासुद्धा आणि म्हैसूर सरकार असताना सुद्धा त्यांच्या गॅझेटमध्ये आमची स्वतंत्र धर्म म्हणून नोंद आहे आणि आम्हाला अल्पसंख्याकाचा दर्जा आहे. पण ज्यावेळेस पुनर्रचना होत होती त्यावेळेस एकोणीसशे पन्नास नंतर आमची धर्ममान्यताही काढून घेण्यात आली, अल्पसंख्याकाचा दर्जाही काढून घेण्यात आला. आमची मागणी तीच आहे की आपण जर मागे जर पाहिलं तर दोन हजार चौदामध्ये जैनांना अल्पसंख्याकाचा दर्जा मिळालेला आहे, तो त्यांनी घेतलेला आहे, प्रशासनाशी पूरक राहून घेतलेला आहे. आम्हाला सरकारशी संघर्ष करण्यात कोणताही रस नाही, पण आम्हाला आमच्या हक्काचं परत मिळवायचं आहे. आम्हाला जसं त्यांना मिळालं आहे, जसं आमची जुनी नोंद होती त्याचप्रमाणे आम्हाला जुना हक्क मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही संघर्ष करायला तयार आहोत. मग ते सरकार दरबारी असो किंवा रस्त्यावरही असो, आम्ही दोन्हीसाठी तयार आहोत. यामध्ये जे आमचे म समाजाचे जे खासदार आहेत, ज्या राज्यसभा खासदार नांदेड डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी जे स्टेटमेंट केलं आहे त्या स्टेटमेंटचं मी या ठिकाणी खंडन करतो. त्यांनी समाजाशी विघातक, समाजाला विरोध करेल आणि समाजाला नाराज करेल अशा प्रकारचं स्टेटमेंट यापुढे करू नये. समाजाची गुत्तेदारी त्यांनी एकट्यानेच घेतलेली नाही. समाज हा त्यांच्या एकट्यापुरता मर्यादित नाही, वैचारिक स्वातंत्र्य देणारा हा समाज आहे. त्यांनी त्यांची त्यांना जो काही टास्क दिलेला आहे त्यांच्या पक्षाने, तो त्यांनी जरूर पुढे न्यावा, पण तो टास्क पुढे नेत असताना आमच्या हक्कावरती गदा येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यावी. आम्हाला त्यांनाही विरोध नाही, त्यांनी आम्हाला जे काही मिळवून देता येईल त्या संबंधात सहकार्य करावं, आम्ही त्यांचा सन्मान करू. पण आमच्या जर ते संवैधानिक हक्कामध्ये ते जर येत जर असतील तर आम्ही तीव्र यामध्ये नाराजी व्यक्त करू आम्ही आणि आम्ही विरोधी करू. धन्यवाद.
ठीक आहे. तर सरांनी या ठिकाणी सांगितलेलं की मागणी नवीन नसून बऱ्याच वर्षापासून म्हणजे चाळीस पन्नास वर्षापासून या ठिकाणी स्वतंत्र मान्यता देण्याची ही मागणी आहे आणि आताच खासदारांनी जे स्टेटमेंट केलं होतं नांदेडच्या, तर त्या संदर्भामध्ये आम्ही त्याचं समर्थन करत नाहीत असं सुद्धा त्यांनी इथं आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्यासोबत आणखी एक सर आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. ते लातूरमध्ये संत बसवेश्वरांच्या आणि Lingayat समाजाच्या चळवळीमध्ये अग्रेसर असतात. सर, काय सांगाल एकंदरीत याचा प्रभाव कसा पडतोय समाजावर आणि याचा काय फायदा होईल?
Karnataka सरकार ने लिंगायत धर्म को संवैधानिक मान्यता और अल्पसंख्यक दर्जा देने के लिए दो हज़ार उन्नीस में ये मान्यता भी दी और केंद्र सरकार को सिफारिश भी की कि लिंगायत धर्म को जो उनकी मांग है उसके हिसाब से लिंगायत धर्म को देना चाहिए। हमारे महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी की ओर से सुपारी लेकर के डॉक्टर अजीत गोपछड़े ने जो स्टेटमेंट दिया है ये पूर्णतः गलत है। उन्होंने कोई अभ्यास नहीं किया। मैं उनको सुझाव देना चाहता हूँ कि वो Karnataka में जस्टिस नागमोहन दास कमेटी का रिपोर्ट पढ़े, साथ में जो Karnataka में हमारे डेढ़ हज़ार मठाधीशों ने Karnataka सरकार को जो दिया है, स्टेट जो अहवाल बना के दिया है, उस अहवाल में बताया है कि लिंगायत स्वतंत्र धर्म है। डॉक्टर एम एम कलबुर्गी, जिन्होंने अपनी पूरी ज़िंदगी लिंगायत धर्म पर संशोधन किया और उन्होंने जो संशोधन का जो लिखा है उसका अभ्यास आप करिए, फिर आप आइए समाज के सामने और बताइए कि लिंगायत धर्म क्या है। आप इस तरह से किसी की सुपारी लेकर के समाज को दिशा भूल करना छोड़ दीजिए। हम आपका निषेध करते हैं। हम लिंगायत धर्म के लोग, हम लिंगायत धर्म के Karnataka, महाराष्ट्र, तेलंगाना और बाकी भारत के सभी इलाके में रहने वाले, हमारी बहुत पुरानी मांग है कि हमारा जो धर्म पहले था उसको पूर्ण पूर्णतः से लिंगायत धर्म को मान्यता देनी चाहिए, अल्पसंख्यक का दर्जा देना चाहिए। हमारे जाति जितनी भी है उन सबको न्याय मिलना चाहिए। ये हमारी संवैधानिक मांग है और हमारी महाराष्ट्र सरकार, Karnataka सरकार और केंद्र सरकार, इन सभी को ये हमारा नम्र निवेदन है। संवैधानिक आंदोलन हम कर रहे हैं और इस तरह से हमारे को जो है वो लिंगायत धर्म को मान्यता मिलनी चाहिए।
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत त्यांनी खासदारांच्या जे स्टेटमेंट आहे त्यांचा निषेध केलेला आहे आणि तुम्ही अभ्यास करून हे सगळं तुम्ही बोलत जावा असा सुद्धा सल्ला त्यांनी इथं खासदारांना दिलेला आहे.
या ठिकाणी.
आपल्यासोबत इथं कत्ते सर आहेत. सर, आता हा विषय देश लेवलचा आहे की वेगवेगळ्या राज्यांमध्ये Lingayat samaj हा protest करेल किंवा ही मागणी करत आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये समाजाचं काय नेमकं म्हणजे कोणत्या दिशेनं समाज विचार करतोय आणि याच्यामध्ये पुढची भूमिका समाज म्हणून कशी असणार आहे?
आम्ही सर्व महाराष्ट्रातील लिंगायत बांधवांनी गेले दहा वर्ष झाले लिंगायत आंदोलन लाखोच्या संख्येने सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, Latur, सोलापूर, औरंगाबाद या ठिकाणी लाखोच्या मोर्चेने आम्ही लिंगायत धर्म मान्यतेचे आंदोलन उभा केले आहे. परमपूज्य अहमदपूर आप्पांच्या नेतृत्वाखाली हे सगळे लाखोचे मोर्चे निघाले आहेत. तसेच बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी समतावादी, कायकवादी, विज्ञानवादी व मानवतावादी बसवकल्याण येथे हा धर्म स्थापन करून एक वेगळी विचारसरणी ह्या भारतभूमीला दिली. आता मी या महाराष्ट्रातील सर्व लिंगायत बांधवांना मी या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की प्रत्येकाने आपले कागदोपत्री शासकीय शैक्षणिक कागदोपत्री लिंगायत या धर्माचा या शब्दाचा उल्लेख करावा. तसेच या ठिकाणी मी शासनाला सुद्धा आव्हान करू इच्छितो की आम्हाला आमची मागणी मान्य करून Karnataka सरकार सारखं स्वतंत्र धर्माची व अल्पसंख्याकांचा दर्जा केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रातील समाजासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे की महाराष्ट्राचं जे संपूर्ण Lingayat samaj आहे त्यांनीसुद्धा या मागणीला पाठिंबा दिला पाहिजे आणि एकत्रितपणे महाराष्ट्र शासनाने सुद्धा अशाच पद्धतीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पा पाठवला पाहिजे. खरं म्हणजे ज्या लोकशाहीचे जनक आपण असं ज्यांना म्हणतो महात्मा बसवेश्वरांना, तर त्यांच्या समाजाची ही मंडळी किंवा त्यांची विचारधारा फॉलो करणारी ही मंडळी आज लोकशाहीच्या मार्गाने आपलं म्हणणं सरकारसमोर मांडत आहे आणि त्यामुळे त्यांचं मागणी साहजिक आहे. आणि जसा इथं वकील साहेबांनी आपल्याला उदाहरण दिलेलं आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये असेल किंवा जे वेगवेगळे संस्थान होते या परिसरामधले त्या सगळ्यांमध्ये लिंगायत धर्माची, स्वतंत्र धर्माची त्याचा उल्लेख आहे, त्याच्या नोंदी आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याच अनुषंगानं देशा देशाचे जे सरकार आहे, केंद्र सरकार आहे किंवा वेगवेगळे सरकार आहे स्टेटचे, त्या सगळ्यांनीच त्याला सपोर्ट करून यांची मागणी लवकरात लवकर मान्य करावी आणि सगळा समाज म्हणून महाराष्ट्रातील समाज या मागणीच्या मागे खंबीरपणे उभा आहे असं सुद्धा या मंडळीने आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही या सगळ्याबद्दल काय विचार करता हे कमेंट करून सांगायला आम्हाला विसरू नका. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल काय वाटतं हे नक्की कळवा. धन्यवाद.
महात्मा बसवेश्वरांचा लिंगायत धर्माला अल्पसंख्याक दर्जा लिंगायत धर्माला संवैधानिक धर्म मान्यता समतावादी लिंगायत धर्माचा
विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. विजय असो. भारत देशा
जय बसवेशा, जय बसवेशा.
भारत देशा वब्बा लिंगायत वब्बा लिंगायत, लिंगायत धर्माला मान्यता लिंगायत धर्माला मान्यता
कोटी लिंगायत, कोटी लिंगायत. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.